SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
Pangri येथील कुमारी जयश्री हिरामन गोसावी, जी योगेश गोसावी यांची भाची, हिने व तिची जिवलग मैत्रीण कुमारी मिथिला किशोर कुलकर्णी या दोघींनी इयत्ता दहावीत समान 93% गुण मिळवत घवघवीत असे यश संपादन केल्याने त्यांचाही यथोचित असा सन्मान करण्यात आला व त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
इयत्ता दहावी परीक्षेच्या निकालाची प्रतीक्षा अखेर बुधवार दिनांक 29 जुलै रोजी संपली. दुपारी 1 वाजता महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे ऑनलाईन पद्धतीने निकाल जाहीर करण्यात आले. त्यात असंख्य विद्यार्थी उत्तीर्ण झाले. विशेष म्हणजे तालुक्यातील पांगरी येथील श्री संत हरिबाबा विद्यालयात शिकणाऱ्या गायत्री हिरामन गोसावी व मिथिला किशोर कुलकर्णी या दोन्ही जीवाभावाच्या मैत्रिणी, ज्या लहानपणापासून सोबत शिकत आल्या, त्यांना अनेक वेळा सारखेच गुण मिळाले होते. त्यांना इयत्ता दहावीच्या परीक्षेत समान 93% गुण मिळाल्याने त्यांच्या आनंदाला देखील सारखाच वाटा मिळाला आहे. त्यांच्या या आनंदात सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय गोसावी देखील सहभागी झाले असून त्यांच्या यशाबाबत दोघींचाही सन्मान करण्यात आला व भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी त्यांनी आपल्या यशात एकमेकींच्या वाट्यासोबत हायस्कूलचे मुख्याध्यापक DB Gosavi, वर्गशिक्षक YM Murtadak यांचे मार्गदर्शन लाभले आहे. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आमच्या गावच्या भूमिपुत्र आणि गोसावी कुटुंबातली आणि कुलकर्णी कुटुंबातले एक होतकरू जे तरुण आहे, या तरुणांच्या ह्या दोन्ही मुली अक्षरशः त्यांनी आईवडिलांचे, शिक्षकांचे, ग्रामस्थांचे सगळे संस्कार त्यांना चांगले मिळाल्यामुळे त्यांना जवळजवळ 94% मार्क मिळाले. त्याच्याबद्दल आमचं गाव, मी, माझं कुटुंब आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांची भावी आयुष्यात नेहमी असेच त्यांनी नंबर मिळत राहो हीच आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद.
आमचे मित्र किशोर भाऊ कुलकर्णी आणि आमचे दुसरे मित्र योगेश भाऊ गोसावी यांची भाची आणि किशोर भाऊ कुलकर्णी यांची मुलगी यांनी जे दहावीच्या परीक्षेमध्ये जे भरभरून जे भरघोस यश मिळवलेलं आहे 93-94% मिळून, तर त्याबद्दल मी माझ्या कुटुंबाच्या वतीने आणि आम्ही सर्व गावकऱ्यांच्या वतीने त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो व पुढील भविष्यकाळात त्यांना असे उत्तरोत्तर त्यांची शिक्षणामध्ये प्रगती होऊन एखाद्या चांगल्या मोठ्या याच्यावरती शिखरावरती जाऊन पोहोचो, हीच आम्हा सर्वांची, गावकऱ्यांची व आम्हा सर्वांची अपेक्षा आहे.
काल दुपारी जाहीर झालं की दहावीचा निकाल उद्या 29 तारखेला आहे. तेव्हापासून खूप उत्सुकता होती, किती मार्क पडतील, किती मार्क पडतील. अगदी पाऊणपासूनच मोबाईलवर वेबसाईट ओपन करून बसलेलो होतो, किती पडतील. आणि शेवटी जेव्हा मार्क कळले, अगदी डोळे भरून आले की आईवडिलांनी एवढे कष्ट केलेले असतात, शिक्षकांचं खूप चांगलं मार्गदर्शन लाभलेलं आहे, गावकऱ्यांचा एवढा छान पाठिंबा लाभलेला आहे आणि त्यांच्या सगळ्यांमुळेच आम्हाला एवढे चांगले मार्क मिळणं शक्य झालं. अनपेक्षित पूर्णपणे टक्के होते आमच्या दोघींसाठी पण हे. पण सगळ्या मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे, माझ्या आईवडिलांचे आणि सर्व गावकऱ्यांचे खूप खूप आभार की त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला आणि त्यांच्याच आशीर्वादाने आम्हाला एवढे चांगले मार्क पडू शकले. धन्यवाद.
माझ्या या यशामागे माझे घरचे, गावचे आणि शिक्षकांचाच हात आहे. त्यांनी मला प्रोत्साहन दिलं म्हणून मी आज इतके टक्के पाडू शकले. मी फक्त त्यांना thank you म्हणेल. Thank you.